नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट, गडचिरोली पोलीस खात्यामध्ये 100 पदांची वाढ झालेली आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि कशा प्रकारे वाढ केलेली, कशा आहे आणि कशामुळे वाढ केलेली आहे, किती जागा कुठे वाढ केलेली आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. तर चला बघूया की काय नेमकी माहिती आहे, कशामुळे जागा वाढवल्या. तर हा शासन निर्णय आहे, नुकताच आलेला शासन निर्णय आहे. बघा, शासन निर्णय क्रमांक आणि दिलेला तुम्हाला शासन या गृह विभागाच्या अंतर्गत हा शासन निर्णय आलेला आहे. हा शासन निर्णय क्रमांक आहे आणि शासन निर्णय क्रमांक दिनांक 14/9/2018 अन्वये नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातून सुरजागड येथील लोखंडाच्या खाणीच्या संरक्षणासाठी, जो गडचिरोली येथे एक खूप मोठा लोखंडाचा जे खाण आहे, लोखंडाचे जे खाण आहे, त्या खाणीच्या संरक्षणाकरिता गृह विभागाने, गृह खात्याने 2 पोलीस मतदान केंद्र सुरू केलेले आहेत. एक बघा दिलेले आहे नेंडेर आणि येलचीर हे 2 पोलीस सशस्त्र पोलीस मतदान केंद्र निर्माण केलेले आहेत आणि त्याच्यामुळे नवीन निर्माण केले म्हणजे तिथं संख्याबळ लागणार आहे, तिथं पोलिसांची संख्या लागणार आहे, तिथं PSI ची संख्या लागणार आहे, तिथं शिपाईची संख्या लागणार आहे. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे, तिथे जे एक्स्ट्राचे पोलीस शिपाई आणि उपनिरीक्षक लागणार आहेत त्या पदांची वाढ केलेली आहे. तर बघा काय झालेलं आहे, तर अशा प्रकारे प्रत्येक मदत केंद्रामध्ये 5 उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि 45 शिपाई, पोलीस शिपाई अशा प्रकारे एकूण 100 पदांची निर्मिती नवीन नवीन निर्मिती करणार, याच्यासाठी हा म्हणजे GR आलेला आहे. हा अशा प्रकारचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार गृह विभागाने, गृह खात्याने सांगितलेलं आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये हे जे 2 पोलीस मदत केंद्र निर्माण केलेले आहे त्याच्यामध्ये एकूण 100 जागांची वाढ होणार. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, तुम्हाला पुन्हा जोमाने काम करायचं आहे आणि या वेळेस येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला आपली जागा निश्चित करायची आहे. तर हा अशा प्रकारे शासन निर्णय आहे. तुम्ही जर ह्या गृह विभागाच्या जर वेबसाईटवर गेले तर तुम्हाला हा शासन निर्णय दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगाने हे बघा इथं दिलेलं आहे, नाम पदनाम दिलेले आहे आणि पदसंख्या दिलेली आहे बघा. आणि हे 2 पोलीस सशस्त्र सशस्त्र पोलीस मदत केंद्र आपल्याला दिले आहेत. बघा काय झाले, इथं नेंडेर पोलीस मदत केंद्र आहे. याच्यामध्ये बघा पोलीस उपनिरीक्षकच्या 5 जागा आणि पोलीस शिपाईच्या 45 जागा, अशा प्रकारे 50 जागांची वाढ होणार आहे. त्यानंतर बघा एलचिल सशस्त्र पोलीस मदत केंद्र, याच्यामध्ये पोलीस उपनिरीक्षकच्या 5 जागा आणि पोलीस शिपाईच्या 45 जागा, अशा 50 जागा, म्हणजे दोन्ही मदत केंद्रामधून 100 जागांची वाढ होणार आहे आणि हा शासन निर्णय आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुवर्ण संधी पुन्हा तुमच्यासाठी, जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी 90 जागा जास्त येणार आणि जे कंबाईनची तयारी करतायत त्यांच्यासाठी पोलीस उपनिरीक्षकच्या 10 जागा जास्त येणार. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची गोष्ट आहे आणि याच्यानंतर तुम्हाला पुन्हा जास्त जागा मिळणार, त्याच्यामुळे चांगले जोमाने तयारी करा. हा शासन निर्णय आलेला आहे, इथं दिलेला आहे बघा शासन निर्णय, त्याच्यामध्ये हा पूर्ण इथं शासन निर्णयामध्ये पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. हे सविस्तर माहिती तुम्ही बघून घ्या आणि तयारीला लागा, जोमाने तयारी करा आणि यावेळेस आपली जागा पोलीस भरतीमध्ये आपली जागा एक निश्चित करा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे तुमच्यापर्यंत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवलेली आहे. अशीच माहिती, अशीच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला माहिती देत राहू. तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.